रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार नाही आहे, कारण आज मी करते माझ्या सामानाची पॅकिंग. म्हणजे हे जे काही माझे शॉप मी माझ्या घरीच बनवलेलं होतं, माझ्या घराच्या वर मी दोन रूम तयार केले आणि त्यामधून एक रूममध्ये माझे शॉप मी तयार केलेलं होतं. तर मी आता ते जे शॉप आहे त्यातला सर्व सामान जो आहे तो मी पॅकिंग करते. तर तुम्ही म्हणणार की असं काय झालं की नेमकं मी पॅकिंग का करते म्हणून. तर मी आता गावात रेंटने शॉप घेतलेला आहे, कारण माझं घर गावापासून थोडं लांब आहे आणि प्रत्येकाला माझ्या घरापर्यंत यायला जायला थोडी प्रॉब्लेम होतो. तरी कस्टमर्स तर माझ्याकडे भरपूर, घरी देखील भरपूर कस्टमर चालू आहेत, कारण जसे की तुम्ही बघतात व्हिडिओमध्ये. पण शॉप टाकण्यामागे एक कारण आहे महत्त्वाचं, म्हणजे क्लासेसच्या लेडीज. ज्या क्लाससाठी लेडीज येतात त्यांना बघा, एकतर खेड्यावरून येतात, परत बसचा प्रवास, अजून तिथून मग बसस्टँडपासून माझ्या घरापर्यंत पायी पायी येतच त्यांचा जीव थकून जातो. मग म्हटलं चला ठीक आहे, आता आपल्याला थोडी तकलीफ झाली तर झाली, पण मग बाकीच्यांसाठी खूप छान अशी सोय इथं होणार आहे. आणि त्यासाठी मी आता हा जो आहे तो माझा सामान आता पॅक करते. दोन दिवसापासून मी मला जसा वेळ मिळत गेला तसं मी सामानाची पॅकिंग केलेली आहे. लाईट गेली का मी सामान पॅक करते आणि लाईट राहिली का ब्लाऊज शिवते, कारण ब्लाऊज देखील भरपूर अर्जंट आहेत. या आधीच्या ब्लॉग मी जो तुमच्यासोबत शेअर केला त्यामध्ये मी तुम्हाला वीस ब्लाउजांची कटिंग दाखवलेली आहे. पूर्ण दिवसभरात तुम्हाला तर मी वीसच ब्लाऊज सांगितले, पण पंचवीस ते तीस ब्लाउजांची कटिंग मी रात्री देखील केलेली आहे आणि त्यातून बऱ्यापैकी ब्लाऊज माझे इथं शिवून तयार झालेले आहेत. आणि आता मग मी हा सामान पॅक करते माझ्या मुलींच्या मदतीने, तसंच माझ्या बहिणींना देखील मी बोलवून घेतलेला आहे. म्हणजे इथं घरी तर बोलवलं नाही, पण जिथं मी शॉप घेतलं तिथं त्यांना सामान लावण्यासाठी बोलवलेलं आहे. तर आता हा तर सामान आपला खाली होतोच आहे. पूर्ण जे लेस आहे त्या लेस, परत अस्तर, अजून मी नवे अस्तर आणलेले आहेत. जळगावला गेलेली होती शॉपिंग करायला, तर दुकानासाठी बऱ्यापैकी सामान तिथून आणलेलं आहे. तर आता मी हा जो काही सामान आहे माझ्या घरचा बघा, नाही नाही म्हणत एवढा सामान निघाला. दोन रॅकमध्ये देखील भरपूर सामान, परत मागे माझं काउंटर आहे त्यामध्ये देखील माझा भरपूर असं सामान आहे. तर आता शॉपमध्ये टोटल सामान मी लावणार आहे. मग म्हट मला एवढं टेन्शन आलं, म्हटलं आता एवढा सामान माझ्या एकटीने कसा लावला जाईल. पण मी माझ्या बहिणीला फोन केला, माझ्या काकाच्या मुलीला देखील फोन केला. दोघं एक एक फोनवर तेव्हाच माझ्याकडे आले आणि फटाफट त्यांनी मला सामान जमवायला मदत केली. मात्र असं झालं की सामान लावत असताना व्हिडिओ शूट झालाच नाही, कारण त्या दिवशी इतका जीव थकून गेलेला होता आणि व्हिडिओ शूटिंग करण्याची देखील मला आठवण नाही, कारण मी फक्त सामान लावण्याच्या मागे लागले की म्हटलं आपलं सामान फटाफट लावला जाईल. तर मला.
तर आता बघा, मी रेकॉर्डिंग देखील शॉपवरती करते. शॉप रस्त्यावर असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांचा आवाज तसंच वाहनांचा आवाज भरपूर असा रेकॉर्डिंगमध्ये येऊ शकतो अजून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर मग मी माझ्या बहिणींना बोलवून घेतलं आणि त्यांच्या मदतीने मी सर्व जो सामान आहे तो माझ्या न्यू शॉपमध्ये लावून घेतला. तर मग मैत्रिणींनो, तुम तुम्हाला म्हणजे कसं प्रॉपर पूर्ण माहिती हवी त्यासाठी मी हा छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. तर नवीन शॉपमध्ये मी सामान कसा लावला याचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, आजचा हा ब्लॉग तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितले त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे रोजचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण आपल्या न्यू शॉपमध्ये नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.